नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस पूजले जाणाऱ्या दुर्गा देवीचे स्वरूप पूजले जाते. या दुर्गा देवीला 8 हात का असतात? अशा अष्टभुजा देवींच्या हातांचे गूढ काय आहे? तसेच दुर्गा माता सिंहाची स्वारी का करते, यामागे रहस्य काय आहे? तसेच आईचे नाव दुर्गा कसे पडले याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दुर्गाम नावाच्या एका महान राक्षसाचा वध केल्यामुळे आईचे नाव दुर्गा देवी पडले. आईने शताक्षीचे रूप धारण केले आणि त्यानंतर शकंभारी देवी, ज्याला शाकंभरी देवी म्हणून ओळखले जाऊ लागले, त्याने दुर्गमासुराचा वध केला, ज्यामुळे ती संपूर्ण विश्वात दुर्गा देवीच्या नावाने प्रसिद्ध झाली. नवरात्रीच्या 9 दिवसांत दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचे महत्त्व व कथा आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या या कथांबद्दल माहिती वाचायला किंवा ऐकायला मिळते. यात क्रमात दुर्गा देवीचे वाहन सिंह याबाबतही आपण पाहणार आहोत. दुर्गा देवीची 9 रूपे आहेत व त्यांचे वाहन सुद्धा वेगळे वेगळे आहेत, परंतु सिंह हे देवीचे मुख्य वाहन आहे. तर दुर्गा देवी सिंहावर स्वार का असते, यामागील रहस्य काय आहे ते जाणून घेऊया. भगवान शिव यांची गोष्ट पार्वतीच्या मनाला लागली. दुर्गा देवीच्या सिंहावरून स्वारी करण्यामागे अनेक कथा वाचायला मिळतात. यातील सर्वात जास्त प्रचलित कथेनुसार पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी अनेक वर्षे तपस्या केली. त्या दरम्यान देवीचा रंग सावळा झाला होता. एके दिवशी पार्वती व भगवान शिव कैलास पर्वतावर बसून हास्य विनोद करत होते. तेव्हा भगवान शिव यांनी पार्वतीला विनोदात काळी म्हटले. पार्वतीच्या मनाला ही गोष्ट लागली. तेव्हा पार्वती कैलास पर्वत सोडून परत तपस्या करण्यात लीन झाली. त्याचवेळी एक भुकेला सिंह पार्वतीला खाण्याच्या इच्छेने तेथे पोहोचला. परंतु तपस्येत गुंग असलेल्या पार्वतीला पाहून तो शांतपणे बसला. सिंहाने सुद्धा पार्वतीसोबत तपस्या केली. सिंहाने विचार केला की जेव्हा पार्वती तपस्येतून उठेल तेव्हा आपण तिला आपले भक्ष्य बनवूया. या दरम्यान अनेक वर्षे गेली, पण सिंह आपल्या जागेवरून काही उठला नाही. तो सुद्धा भुकेलेले तहानलेले होऊन तिथेच बसून राहिला. पार्वतीची तपस्या पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रकट झाले व त्यांनी तिला गौरवर्णीय होण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर जेव्हा पार्वती गंगेत स्नानासाठी गेली तेव्हा तिच्या शरीरातून एक सावळी देवी प्रकट झाली. तिला कौशिकी म्हटले गेले आणि गौरवर्णीय झाल्याने पार्वती देवीला महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले.
आता आपण पाहूया सिंहाला मिळाले तपस्येचे फळ. पार्वतीने बघितले सिंहसुद्धा तिच्यासोबत तहान भूक त्यागून तपस्या करत होता. म्हणून तिने सिंहाला आपले वाहन बनवले. आपले भक्ष्य मिळवण्यासाठी सिंह पार्वतीसोबत तपस्या करत होता. देवी पार्वतीने याला सिंहाची तपस्या समजले व त्याला आपल्या सेवेत घेतले. अशा प्रकारे ती आई शेरावाली नावाने ओळखली जाऊ लागली. म्हणूनच दुर्गा देवीचे सिंह व वृषभ असे दोन वाहन मानले जातात. याची अजून एक कथा अशी आहे. दुसरी कथा स्कंद पुराणात मिळते. त्यानुसार भगवान शिव व पार्वती यांचा मुलगा कार्तिकेय यांनी देवासुर संग्राममध्ये दानव तारक आणि त्याचे दोन भाऊ सिंहमुखम व सुरापद्मन असुरांचा पराभव केला. सिंहमुखमने कार्तिकेयची माफी मागितली, ज्यावर प्रसन्न होऊन त्याने त्याला सिंह बनवले आणि दुर्गा देवीचे वाहन होण्याचा आशीर्वाद दिला. आता आपण पाहूया देवीची विविध वाहने. देवी आपल्या प्रत्येक रूपात वेगळ्या वेगळ्या वाहनांवर आरूढ आहे. दुर्गा देवी सिंहावर तर पार्वती वाघावर आरूढ असलेली दिसते. पार्वती पुत्र कार्तिकेयचे एक नाव स्कंद देखील आहे. म्हणून पार्वती स्कंदमाता म्हणून ओळखली जाते, जिला सिंहावर स्वार दाखवली गेली आहे. तसेच कात्यायनी देवी जिने महिषासुराचा वध केला होता तिचे वाहन सुद्धा सिंह आहे. देवी कुष्मांडा व माता चंद्रघंटा वाघावर स्वार आहेत. अष्टमीला ज्या देवीची पूजा केली जाते ती महागौरी वृषभ वाहनावर स्वार असलेली दिसून येते. माता कालरात्री गाढवाची स्वारी करते, तर माता सिद्धिदात्री कमळावर आरूढ आहे. आता आपण पाहूया दुर्गा देवीला आठ हात का आहेत आणि या देवी आठचे कशाचे प्रतीक आहेत. हिंदू धर्मात दुर्गा देवी शक्तीचे प्रतीक मानले जाते. मंदिरात किंवा पूजा मंडपात फक्त आठ हात असलेली देवीची मूर्तीच दिसते. आठ हातांमुळे देवीला अष्टभुजाधारी असेही म्हणतात. आता आपण जाणून घेऊया देवीचे आठ हात कशाचे प्रतीक आहेत. सर्वप्रथम जाणून घेऊ फक्त आठ हात का? शास्त्रानुसार देवीचे आठ हात आठ दिशांचे प्रतीक आहेत. असे मानले जाते की देवी दुर्गा आपल्या भक्तांचे आठही दिशांनी रक्षण करते. गीतेमध्येही भगवान श्रीकृष्ण म्हणतात की निसर्ग हे माझे शरीर आहे, ज्याचे आठ अंग आहेत. निसर्गाला अष्टधा म्हटले आहे. सृष्टीच्या वेळी जेव्हा निसर्गाची स्त्री रूपात कल्पना केली गेली तेव्हा तिला पाच गुण आणि तीन तत्वे दिली गेली. हे पाच गुण आणि तीन घटक आठ हात झाले. अष्टधा प्रकृती ही आपल्या सर्वांची माता आहे असे मानले जाते. आपण सर्व यातूनच उत्पन्न झालो आहोत. देवी दुर्गा ही उमा म्हणजेच निर्माण करणारी मातेचे रूप आहे. म्हणूनच माता दुर्गेला फक्त आठ हात आहेत.
आता आपण पाहूया देवीचे आठ हात असलेल्या शस्त्रास्त्रांचे महत्त्व काय आहे. 1. त्रिशूल. देवीच्या हातात असलेले त्रिशूल हे निसर्गातील तीन गुणांचे म्हणजे सत्व, रजस आणि तम गुणांचे प्रतीक आहे. त्रिशूळ निर्मिती, संरक्षण आणि विनाश दर्शवते. देवीच्या हातातील त्रिशूळ हे दर्शवते की या सर्व पैलूंवर देवी दुर्गेचे नियंत्रण आहे. 2. सुदर्शन चक्र. देवी दुर्गेच्या हातातील सुदर्शन चक्र हे विश्वाच्या शाश्वत स्वरूपाचे आणि धार्मिकतेच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. सुदर्शन चक्र दाखवते की संपूर्ण सृष्टी तिच्या नियंत्रणाखाली आहे आणि ती नियंत्रित देखील करीत आहे. 3. कमळाचे फूल. आईच्या हातातील कमळ हे ज्ञान आणि मुक्तीचे प्रतीक आहे. जसे घाणेरड्या पाण्यातही कमळ फुलते, तरीही ते पवित्रता आणि आध्यात्मिक प्रबोधनाचे प्रतीक आहे. 4. तलवार. आईच्या हातात असलेली तलवार ज्ञान आणि बुद्धिमत्तेच्या तीव्रतेचे प्रतीक आहे. हे अज्ञान आणि वाईटाचा नाश देखील दर्शवते. 5. धनुष्य आणि बाण. आईच्या हातातील धनुष्य बाण हे ऊर्जेचे प्रतीक आहे. एका हातात धनुष्य आणि बाण धरून आई ऊर्जेवर तिचे नियंत्रण दाखवते. 6. वज्र. माँ दुर्गेच्या हातात असलेले वज्र हे दृढ निश्चय दर्शवते. ज्याप्रमाणे गडगडाट आपल्या प्रहाराने कोणत्याही गोष्टीचा नाश करू शकतो, त्याचप्रमाणे दुर्गा मातेचा संकल्प अटूट आहे. 7. शंख. शंख हे सृष्टीच्या ध्वनी आणि विश्वाच्या मूळ ध्वनी म्हणजेच ओमचे प्रतीक आहे. हे पवित्रता आणि शुभता देखील दर्शवते. 8. गदा. गदा हे शक्तीचे आणि वाईटाचा नाश करण्याच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. ढाल. आईच्या हातातील ढाल संरक्षण दर्शवते. दुर्गा माता आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असते. अभयमुद्रा. अभयमुद्रेसह माता देवी तिच्या भक्तांना सुरक्षिततेचे आणि निर्भयतेचे आश्वासन देते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.